नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गोपी बाहीची कटिंग कशी करायची आणि ती बाही कशी शिवायची. तर बाही लांबी आहे पाच इंच, बाहीची रुंदी आहे साडेसात इंच आणि दंड घेर येणार आहे सात इंच. तर अडीच इंचाचा आपल्याला डाऊन द्यायचा आहे. तर दीड इंच वरच्या साईडला घ्यायचा आहे आणि बाहीला हा पाठीमागचाच आकार देऊन घ्यायचा आहे, समोरच्या बाजूचा आकार द्यायचा नाही, कारण की आपल्याला बाही शिवून झाल्याच्या नंतर बाही जोडते वेळेस समोरचा आकार हा देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीनेही अस्तर कट झालेला आहे. तर हा आहे ब्लाऊज पीस. तर शिवून उरलेलाही बाहीसाठीचा उरलेला कपडा आहे. तर तो कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. लेस ही कडेला काढायची आहे त्या ब्लाऊजची. आणि हा कपडा दोन पदरी आहे, कारण की वरच्या बाजूची एक बाही आणि खालच्या बाजूची एक बाही निघणार आहे. तर मी एकच बाही तुम्हाला शिवून दाखवणार आहे. अशा पद्धतीने ही आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे. तर याला आता सेंटर काढून बघा, खालच्या साईडने आपल्याला हा कट केलेला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. वरच्या साईडला कपडा हा पाच इंच जास्त घेतलेला आहे. पाच इंच म्हणजे आपल्याला दोन्ही बाजूचा पाच पाच इंच हा दहा इंच झाला. तर तितके आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत. तिथे दोन्ही साईडला थोडं थोडं कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर आपल्याला प्लेट ही आपल्याकडच्या साईडने टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा प्लेट त्या साईडने देते वेळेस ती विरुद्ध दिशेने द्यायचे आहेत. तुम्हाला जर जास्त असं वरी फुगा जर पाहिजे असेल तर आपल्याला विरुद्ध दिशेनेही प्लेट टाकायचे आहेत. दोन्हीही समान बाजूनी टाकले तर तरीही पफ येतो वरी, पण तो थोडा कमी येतो आणि विरुद्ध दिशेने प्लेट जर टाकले तर त्याचा पफ जास्त येतो. अशा पद्धतीने आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट टाकून झाल्याच्या नंतर अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आहे. आणि इथं थोडा कपडा दोन्ही साईडला जास्त उरत आहे, म्हणून आपल्याला दोन्ही साईडने प्लेट टाकून घ्यायचे आहेत समोरच्या बाजूनी. आता ह्या साईडने पण प्लेट टाकून घ्यायचे आहेत.
प्लेट टाकून जर कपडा उरत असेल तर आणि एक एक प्लेट टाकून घ्यायचा आहे. तर इथं अस्तर ठेवायचं आहे. अस्तर ही उलट्या बाजूने ठेवायचं आहे, कारण की आपण बाहीचे पुढचा आकार हा काढलेला नाही. शिवून झाल्याच्या नंतर पफ आला का नाही तो पाहायचा आहे आपल्याला. नंतर साईडने शिवून घ्यायचं. मैत्रिणींनो, ही बाही डिझाईन नवरीच्या हळदीचा ब्लाऊज आहे, त्याच्यावर ही बाही शिव बाहीची डिझाईन शिवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा बाही कशी वाटली ती. ही आहे ब्लाऊजची लेस. तर ह्याला सेंटरमधून कट करून घ्यायचं आहे. अर्ध एका बाहीला लावायचं आहे आणि अर्ध एका बाहीला गोट लावून घ्यायचा आहे. खालच्या बाजूनी कपडा ठेवून आपल्याला लेसचा शिवून घ्यायचा आहे. बरोबर शिवून झाल्याच्या नंतर कट करायचा आहे उरलेली लेस आणि त्याला छोटासा गोट मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर लेस ठेवून शिवून घ्यायचं आहे. बाही कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.